श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Shweta's Home मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोत्यांचे मंगळसूत्र कसे तयार करायचे ते. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला आपण बघणार आहोत तर इथे काय काय सामान आपण यूज करणार आहोत, तर बघूया. तर आता आपण साहित्य बघणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी घेतले आहेत मोती, त्यानंतर घेतले आहे 0.3 mm copper wire jewellery, बघू शकता दिसते. त्यानंतर मी इथे घेतले आहेत ग्रीन कलरचे हे स्टोन आणि रेड कलरचा एक स्टोन. त्यानंतर या प्रकारची जाडमध्ये तार घेतलेली आहे, येथे गोल्डन मणी घेतलेले आहे बघू शकता, आणि क्रिस्टल मणी घेतले आहेत रेड आणि ग्रीन. त्यानंतर हे जे असे डिझाईनच्या ही जे मोतीची काय बोलतात त्याला, मोतींच्या डिझाईनचे असे जे हे पळ्यांच्या साईडने घालायला घेतलेले आहे बघू शकता. तर आता आपण ज्वेलरी तयार करायला घेणार आहोत. सर्वप्रथम मी आता इथे काय करणार आहे, जी जाडमध्ये आपली जी 4 mm ची जी तार आहे ती आपण आता सेट करून घेणार आहोत तिचा, आणि एका साईडने आपण मंगळसूत्र अडकवण्यासाठी इथे मी ह्याला इथे हा सेप बनवून घेतला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, यामध्ये साईडच्या भागामध्ये इथे साईडला आपण ग्रीन कलरचा स्टोन वर्क घेणार आहोत, त्यामुळे मी इथे रेड कलरचा क्रिस्टल मणी ओवून घेतलेला आहे सर्वप्रथम अशा पद्धतीमध्ये. ओके, तर आता आपण काय करणार आहोत, तर मी इथे हा ग्रीन कलरचा स्टोन घेतलाय. आता आपण काय करणार आहोत, जी 0.3 mm ची वायर आहे ती घेणार आहोत आणि या स्टोनमधनं आपण साईडनी ओवून घेणार आहोत तिला सर्वप्रथम. तर अशा प्रकारे आपण इथे ही वायर ओवून घेतली आहे आणि याला आपण आता यावर ठेवणार आहोत.
या अंतरानुसार आपण इथे ही तयार करणार आहोत. तर आता आपण काय करणार आहोत, एका वायरमधून पहिले मोती ओवून घेणार आहोत राऊंडला. तर मी इथे मोती ओवून घेत आहे. जेवढा आपला स्टोन आहे त्यानुसार आपण इथे मोती ओवून राऊंड करून घेणार आहोत. घेणार आहोत. याला किती मोती लागतील त्यानुसार आपण इथे मोती घेणार आहोत. पुन्हा रिपीट जो स्टार्टिंगचा मोती आपण इथे ओवलेला आहे त्यामधून ही पुन्हा आपण काढून घेणार आहोत एक नंबर मोतीमधून. अशा पद्धतीमध्ये मोती इथे जास्त कमी होता कामा नये, बघू शकता अशा प्रकारे अशा पद्धतीने आपले हे पहिलं पॅन्डल तयार झालं आहे. आता आपण याला काय करणार आहोत, इथे ह्या तारीवर गेस तारीवर आपण याला पॅक करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ही तारेने छोट्या तारेने 3 mmच्या 4 mmच्या तारीवर आपण पॅक करून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, स्टार मध्ये याला गुंडाळून घेणार आहोत. वरनं 3 तारी घेऊन पॅक करायचे. त्यानंतर बॅक साईडने खालून 2 तारीमधून पॅक करत चालायचं आहे. दोन्ही तारीने आपण इथे याला पॅक करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून पॅन्डल सरकणार नाही आपलं जे आहे ते.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता आपण याला पुन्हा 3 मधून वरच्या साईडने 3, खालून 2, वरच्या साईडने 3, खालच्या साईडने 2 मोती असं पॅक करून घेणार आहोत. आता याला आपण काय करणार आहोत, पाठीमागच्या साईडने तारेवर पॅन्डल पॅक करून घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, बॅक साईडने आपण तारे जवळून ते स्टोनमधून स्टोनचे हे जे होल आहेत त्यामधून आपण तार ओवून घेणार आहोत. आणि आपण ह्याला अशाच पद्धतीने नेक्स्ट समोरच्या पॅन्डलच्या होलमधून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या ही एक साईड तयार झाली आहे. आता आपण याला काय करणार आहोत, ह्या स्प्रिंगला आणि ह्या स्प्रिंग केलेल्या तारीला आपण इथे जॉईंट करून राऊंड करून कट करणार आहोत तार. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता ह्या एक्स्ट्राच्या तारेला आपण इथे कट करून टाकणार आहोत. ओके, आता आपण यातून हे जे मोती चे जे राऊंडमध्ये आहे हे ओवून घेणार आहोत. अशा प्रकारे. आणि त्यानंतर इथे आपण ओवणार आहोत ग्रीन कलरचा क्रिस्टल मणी.
पुन्हा एक त्याच्या साईडने मोत्यांचं हे जे राऊंडवाली आहे ती ओवून घेणार आहोत अशा पद्धतीमध्ये. आणि इथे एक आपण मध्ये पॅन्डल करायला घेणार आहोत. हे जे आहे राऊंड रेड कलरचं ते वालं. तर सर्वप्रथम आपण पहिल्यासारखे या क्रिस्टलच्या ह्यातनं आपण तार ओवून घेणार आहोत एक साईडला आणि पुन्हा इथून जसे आपण राऊंडसाठी मणी ओवले होते तसेच मणी आपण इथे ओवून घेणार आहोत. मोती ओवून घ्यायचे आहे. तर आपला हा मोत्यांचा राऊंड तयार झालेला आहे. आता आपण याला काय करणार आहोत, स्टार्टिंगच्या मोतीमधून ही वायर, ही जी तार आहे आपण ती ओवून घेणार आहोत इथे. तर मी इथे अशा प्रकारे हे तयार करून घेतलं आहे. आता आपण याला काय करणार आहोत, पुन्हा मगाच्या सारखे तारेला मोती आणि जे आपलं स्टोन आहे त्यातून मी पॅक करून घेणार आहे. चारी बाजूंनी आपण इथे याला पॅक करून घेत चालणार आहोत. अशा पद्धतीने हे पॅन्डल आपलं इथे तयार झालं आहे, बघू शकता. तर इथे आपण काय करणार आहोत, मी ही जी न्यू डिझाईन बनवली आहे तर ती कशी केली बघायची. तर इथे काय केलं मी, 4 गोल्डन जे मणी आहेत आपले छोटी साईज ते ओवून घेणार आहोत इथे.
एक सोबत आपल्याला ओवून घ्यायचे आहे आणि लास्टपर्यंत त्यांना मोत्यांपर्यंत घेऊन जायचे अशा पद्धतीत. तर याला आता आपण काय करणार आहोत, जो हा लास्टचा गोल्डन मनी आहे त्यामध्ये इथे आपण ही तार ओवून घेणार आहोत मण्यांमधून आणि तार सगळी ओढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये बघू शकता दिसते. तर ही नवीन अशी डिझाईन इथे आपण तयार केली आहे. आता पुन्हा आपण काय करणार आहोत, हे मोतीमधून पुन्हा ही तार आपण ओवून घेणार आहोत. अशा पद्धतीत, म्हणजे हे इथे पूर्णपणे पॅक होऊन जाणार आहे. आणि नेक्स्ट काडाच्या मोतीमध्ये आपण पुन्हा असं डिझाईन तयार करायला, तर सेम प्रोसेस आपण नेक्स्टला पण करणार आहोत. दाखवते. अशा प्रकारे आपण इथे ही डिझाईन तयार केली आहे. आता याला आपण जी मोठी तार आहे ती वरच्या साईडने काढून घेतली आणि आता याला आपण वरच्या साईडने देखील गोल्डन मनी ओवून घेणार आहोत. तर पूर्ण आपण जेवढी आपल्याला मनी लागत आहेत तेवढी इथे आपण ओवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याला वरतून गोल्डन मनी लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपलं हा वरचा राऊंड तयार झाला आहे. आता आपण ह्याला पॅक करून घेत चालणार आहोत.
गोल्डन मनी आणि साईडची जे स्टोन आहे त्यामधून आपल्याला डायरेक्ट तार खालच्या साईडला ओढून घेत चालायचे आहे. त्याला आपण बॅक साईडने देखील व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये आता मी हे पॅन्डल पॅक करून घेते. तर आता आपण याला इथे व्यवस्थित पॅक करून मी इथे स्प्रिंग करून घेतलं आहे आणि आता आपण याला एक्स्ट्राचे तार कट करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपले सेकंड मधला पॅच तयार झाला आहे. आता आपण सेम हा जो स्टार्टिंगला जो पॅच तयार केला तसा करणार आहोत. त्यापूर्वी आपण पुन्हा एकदा मोतीचे जे हे आहे राऊंडवाले ते होणार आहोत. त्यानंतर पुन्हा एक ग्रीन कलरचा क्रिस्टल मणी इथे मी होणार आहे त्यात. तर आता याला आपण इथे ग्रीन क्रिस्टल ओवून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मोत्यांचं जे आहे ते ओवून घेणार आहे आणि लास्टला आपण पुन्हा एकदा ग्रीन स्टोनचा पॅच तयार करणार आहोत पुन्हा एक. तर अशा प्रकारे मी हे तिसरा पॅच देखील इथे तयार करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण साईडनी पॅक करून घेणार आहोत. मंगळसूत्र बसवण्यासाठी आपण इथे तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारच्या आपल्या मंगळसूत्राच्या वाट्या इथे तयार झाल्या आहेत. मी याला खाली आता मोत्यांचे लटकन बनवणार आहे, तर चला बघूया. तर आता आपण याला इथे पॅक करून घेणार आहोत. क्रिस्टल मण्यांची मी इथे पोत घेतली आहे आणि याला आपण इथे व्यवस्थित असं पॅक करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे हे आपलं मंगळसूत्र रेडी झाले आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.